रायगड सम्राट अल्पावधी लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे रायगड सम्राट राजकीय सामाजिक शैक्षणिक शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूज ला सबस्क्राईब करा सिद्धांत सामाजिक शैक्षणिक कला क्रीडा व सांस्कृतिक संस्था पनवेल संस्थेचे सदस्य व करंजाडे ग्रामपंचायत सदस्य पिपिन गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण अनाथ आश्रमातील विद्यार्थ्यांसाठी अन्नदान व जीवनावश्यक वा वस्तूंचे वाटप करण्यात आले या कार्यक्रमास उपस्थित मान्यवर करंजाडे सरपंच मंगेश शेलार संस्थेच्या महिला प्रमुख रत्नमाला पाबेरकर अध्यक्ष सागर जाधव उपाध्यक्ष रुपेश जाधव सचिव प्रकाश जाधव खजिनदार मयूर जाधव सारंग जाधव नवनाथ पाटील भूपेन भोईर तेजस जोशी व नवतरुण मित्रामंडळ करंजाडे येथील कमिटी महिला मंडळ व मित्रपरिवार उपस्थित होते <laughs> सदस्य यांचा एकतीसवा वाढदिवस खरो खूप आनंदात साजरा होते नक्कीच वाढदिवस सर्व साजरे करतात कोणी आगला वेगळा वाढदिवस आज वृक्षारोपण करून करतात त्याबद्दल आमच्या ग्रामपंचायत तर्फे व सर्व व्यवसायमध्ये बिपिन गायकवाड यांना खरोखर खूप साऱ्या शुभेच्छा त्यांना उदंड आयुष्य लागू नक्कीच सर्वांच्या शुभेच्छा त्यांना पाठीशी आहेत धन्यवाद